नमस्कार, आपण पाहत आहात YUVASHAKTI NEWS, आवाज आपल्या हक्काचा.
नमस्कार, मी वैजनाथ नागनाथ धमपलवार, प्रभाग क्रमांक 7, पद्मावती गल्ली, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे निवडणूक लढवत आहे. माझ्या निवडणुकी निशाणी तुतारी ही आहे. माझ्यासोबत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ संध्याताई देशमुख आणि राजामतीबाई राऊत हे 3 उमेदवार आहे. तरी माझी सर्व जनतेला माझी नम्र विनंती की पद्मावती गल्ली 7 प्रभागामधून मला प्रचंड मताने निवडून द्यावं ही माझी कळकळीची नम्र विनंती. ते मी पण ऐकण्यात आलं की मी प्रभागात राहत नाही वगैरे वगैरे असं म्हणत होते, पण मला एक सांगा, माझा गल्लीत जन्म झालाय, मी आज 16 वर्ष झालं बाहेर राहतो, कारभार माझा बाहेर आहे, याचा अर्थ मी बाहेरचा नाही. मी 16 वर्षात माझ्या गल्लीतला संपर्क असू कधी सोडलेला नाही ना सोडला नाही. ज्या गल्लीत मी जन्म झालो त्याच गल्लीत माझा मृत्यू होणार हे मी असं वचन देतो तुम्हाला. आणि मी परत माझा सर्व कारभार सोडून मी परळीत स्थायिक होण्यासाठी आलेलो आहे. माझं वचन आहे, मी परळी सोडणार नाही. माझी पद्मावती गल्ली मी कधीच सोडणार नाही. आणि तिसरी गोष्ट, <clears throat> माझे आदरणीय नेते राजाभाऊ फड, बजरंग बाप्पा सोनवणे यांनी मला 100% असं आश्वासन दिले की मी त्यांना निवडणूकच्या अगोदर 3 प्रश्न मागितले, त्यांना 3 मागणी केली. गजराज गणेश मंडळ, पद्मावती गल्ली आणि संभाजीनगर ह्या 3 ठिकाणी असे मंदिर आहेत की ज्याचा विकास करायचा आहे मला, हा माझा ध्येय आहे. ते विकास करण्यासाठी खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आणि राजाभाऊ फडनं मला शब्द दिलेला आहे की मी तुम्हाला केंद्र सरकारचा निधी देईल, त्याकरिता मला तुम्ही या विभागातून निवडून देण्याची नम्र विनंती.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एकच आवाहन करतो, मी माझ्या गल्लीत माझ्या प्रभागामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात अडचणीचं काम म्हणजे पाणी प्रश्न. पाणी, धूळ आणि नाल्या हे माझा सगळ्यात मोठा उद्देश आहे. जसा की भारतात स्वच्छता अभियान राबवलं जातं, मी जशी माझी निवडणूक जिंकल मी पहिल्या दिवसापासून स्वच्छता अभियान राबवणार. आणि दुसरी गोष्ट मला करण्याचा मानस आहे आणि मी ते करून दाखवल. माझा मानस आहे की गल्लीतील पाणी प्रश्न, स्वच्छता प्रश्न आणि लाईटचा प्रश्न हे मी तुम्हाला सोडवण्याचं पूर्णपणे वचन देतो.
अजून एक गोष्ट मला सांगायची तुम्हाला की मी एक प्रामाणिक व्यक्ती आहे. आज तिकीट भेटण्यासाठी प्रत्येक पक्षात इतकी चढाओढ असताना सुद्धा माननीय राजभाऊ फड यांनी मला फक्त आणि फक्त इमानदारीच्या बेसवर, माझा स्वच्छ स्वभाव, मी कधीच लोकाला दिलेले वचन न तोडणारा व्यक्ती असल्यामुळं मला उमेदवारी दिलेली. जनतेला माझी नम्र विनंती की पद्मावती गल्ली 7 प्रभागामधून मला प्रचंड मताने निवडून द्यावं, ही माझी कळकळीची नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.